मित्रांसोबत चौक येथील मोरबा धरणात पोहण्यासाठी आलेल्या अनिकेत किसन भगत व 21, राहणार पनवेल या विद्यार्थ्याचा बुधवारी बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. मंगळवारी कर्जत तालुक्यातील पालीभूतवली धरणात 18 वर्षीय युवकाचा बुडून मृत्यू झाल्याच्या घटनेला 24 तास उलटत नाहीत, तोच मोरबा धरणात घडलेल्या घटनेने हळहळ व्यक्त होत आहे. अनिकेत हा पिल्लई अभियांत्रिकी विद्यालयात शेवटच्या वर्षाला शिकत असल्याची माहिती मिळाली असून बुधवारी तो त्याच्या 10 ते 12 मित्रांसमवेत चौक येथील मोरबा धरणावर आला होता. धरणात पोहण्यासाठी उतरला असताना पाण्याचा अंदाज न आल्याने अनिकेत बुडाला. घाबरलेल्या मित्राने सदरची घटना स्थानिकांच्या मदतीने पोलिसांना कळवली. अनिकेतचा शोध घेण्यासाठी खोपोली येथील अपघातग्रस्त मदत पथकाला पाचारण करण्यात आले होते. संध्याकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास अनिकेतचा मृतदेह शोधण्यास पथकाला यश आले. अनिकेतचा मृतदेह चौक येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आला असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक शिवाजी जुंदरे यांनी दिली.
सुमारे 4:15 4:30च्या दरम्यान आम्हाला खालापूरचे पोलीस निरीक्षक सचिन पवार सरांचा कॉल आला की मोरबे धरणात एका मुलगा बुडलेला आहे. तात्काळ आम्हाला कळाल्यानंतर आम्ही आमचे टीम मेंबर्स आणि आमचं सगळं बोट आणि ह्या साहित्य वगैरे घेऊन आम्ही निघालो. इथे त्यावेळेस पनवेलचे फायर ऑफिसर्स इथे होते आणि स्थानिक नागरिकसुद्धा होते. पण मॅन्युअल रेकी करून आम्हाला बॉडी सापडली नाही, कारण की खोल जास्त असल्या कारणाने आम्ही इंजिनच्या साहाय्याने पाणी हे हलवलं. टर्ब्युलन्स क्रिएट झाल्यानंतर ही बॉडी थोडी हलली आणि स्थानिकांच्या मदतीने फायर चे ऑफिसर्स आणि आमच्या हेल्प फाउंडेशनच्या मेंबर आम्हाला तिघांना मिळून या गोष्टीचं यश मिळालं आणि बॉडी आम्हाला काही वेळातच सापडली.
जनोदयकरिता मनोज कळमकर, खालापूर.